आज अ, पोलीस अधीक्षक साहेबांच्या आदेशाने बाजारपेठ पोलीस स्टेशन आणि शहर वाहतूक शाखा भुसावळ दोघांनी एकत्र येऊन बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या समोर सातारा पूल समोर नाकाबंदी लावली. नाकाबंदी लावून अ, विना नंबर प्लेट, टिबल शीट अशा अ, वेगवेगळे वाहनं पकडून तपासून एम यू ॲक्टच्या जवळपास पस्तीस केसेस केल्या आणि विना नंबर प्लेट असणाऱ्या पाच सहा गाड्या जप्त केल्या. त्यांचे कागदपत्र पडताळणी करून, तपासणी करून पुढची कारवाई करतोय आणि दोन ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस केलेल्या आहेत. एकतीस डिसेंबरच्या संबंधाने ही कारवाई होत आहे आणि अशीच कारवाई उद्या सुद्धा होणार आहे.
उगवणारा दोन हजार पंचवीस म्हणजे नवीन वर्ष, त्यासाठी माझ्या भुसाळकर भुसाळकरांना, सर्व जनतेला माझ्याकडून नऊ वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी जे आदेश पारित केलेले असतील त्या त्यानुसार हॉटेल चालक, मालक, धारक व जे रोजंदारीवर जे आपले रस्त्यावर जे व्यवसाय करतात या लोकांना मी सूचना करेन की त्यांनी दिलेला वेळ हा निर्धारित वेळेपेक्षा जास्त कोणी हॉटेल चालवू नये. जो वेळ निर्धारित केलेला असेल त्यावेळेसच हॉटेल चालवाव्या. त्याच्यानंतर जे तळीराम, जे आपण जे दारू पिऊन विनाकारण गाडी चालवतात, तर त्यांच्यामुळे एखाद्याचं संसाराचं होतंच नव्हतं होऊन जातं आणि त्यामुळे एखादी वाईट घटना घडेल आणि नवीन वर्षात त्यांची वाईट सुरुवात होईल. तर सर्वांना मी एवढीच अपेक्षा करतो की सर्व जनतेकडून की त्यांनी आपल्या आपल्या घरी आपल्या परिवारासोबत नऊ वर्षाच्या स्वागतासाठी आपल्या परिवाराला वेळ देऊन आणि आपल्या घरातच जो काही कार्यक्रम असेल तो करा. विनाकारण बाहेर फिरून नाही तर एखादी दारू पिऊन कोणाच्या घराचा संसार उद्ध्वस्त करायचा बिलकुलही प्रयत्न नका करू. त्यांच्यावर नक्कीच आमची नजर राहील आणि आम्ही जास्तीत जास्त कडक कारवाया करू. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.